Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारा पारंपरिक आमचुंदा रेसिपी बघणार आहे. हा आमचुंदा वर्षभर छान प्रकारे टिकतो आणि टेस्टलाही एकदम सुंदर लागतो. करायला थोडासा वेळ जातो पण वर्षभर अगदी छान प्रकारे राहतो. हा फ्रीजच्या बाहेरही एक वर्षभर छान प्रकारे हा आमचुंदा टिकला जातो. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो को तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही कैरीचा आमचुंदा बनवू शकताय. मी इथं तोतापुरी घेतलेले आहेत कारण त्या थोड्याशा गोड असतात आणि साखरेचं प्रमाण कमी लागतं. तुम्हाला हव्या त्या कैरी घेऊ शकताय. सर्व कैरी अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याची सर्व वरची साल काढून घ्यायची. जर कुठले कैरी आंबट असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ घालणार, त्याचं प्रमाण थोडंसं जास्ती घालावं लागतं. बाकी आमचुंदा सेम टेस्टला लागतो, त्यामुळे कोणतीही तुम्ही कैरी जी अवेलेबल आहे ती घ्या, फक्त कडक बघून घ्या. अशा प्रकारे सर्व मी इथं कैरी सोलून घेतलेली आहे. आता आपण खिसणीने खिसून घ्यायची. छान प्रकारे त्याचा खीस तयार करायचा आहे. जितका लांबट येतो तितका प्रेस करून छान लांबट असा खीस तयार करून घ्यायचा, म्हणजे आपला हा आमचुंदा छान प्रकारे असा लांबट खिसावरती छान दिसतो. आता आपण सर्व खीस एका भांड्यामध्ये काढलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी आता एक किलो पिठी साखर घेतलेली आहे, त्यातली मी एक वाटी पिठी साखर अशा प्रकारे सर्व घालून मिक्स करणार आहे. पिठी साखर थोडी थोडी घालत छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. एकदम पिठी साखर न घालता थोडी थोडी घालायची आणि छान प्रकारे मिक्स करायचं. पाण्याचा हात बिलकुल नाही लावायचा आणि ज्या आपण मिक्स करण्यासाठी चमचा घेतो तो पण अगदी कोरडा घ्यायचा, म्हणजे हा आमचुंदा वर्षभर छान टिकतो आणि छान राहतोही. आता मी तर सर्व असं थोडं थोडं करत पूर्ण साखर छान मिक्स केलेली आहे. आता आपण हे सर्व काचेच्या भांड्यामध्ये घालणार आहे. काचेच्या एखाद्या बाऊलमध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही अशा प्रकारे हे सर्व मिश्रण घालायचं आहे. वरून छान कॉटनचं एखादं ट्रान्सपरंट असं पातळसर कॉटनचं कापड घ्यायचं आणि ते सर्व असं भांड्याला छान प्रकारे लावायचं. बरणीला जरी घेतलं तरी बरणीमध्ये अशा प्रकारे सर्व छान प कापड बांधून घ्यायचं आणि हे आपण भांडं उन्हामध्ये ठेवणार आहे. दोन दिवसासाठी छान प्रकारे अगदी कडक उन्हात ठेवायचं आहे. दोन दिवसामध्ये छान प्रकारे हे कडक उन्हामध्ये घा ठेवल्यानंतर त्याचं छान असं पाणी सुटतं साखरेचं, पाहू शकताय अशा प्रकारे पाणी तयार होतं. छान प्रकारे सर्व अजून मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आपण झाकण लावून आणि दोन दिवसासाठी मी हे उन्हामध्ये ठेवायचं. दोन दिवसांनी पुन्हा आणायचं आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. पाहू शकताय चार ते पाच दिवसामध्ये अशा प्रकारे डेली करत राहायचं. मधून अधून दोन दिवसांनी हलवून घ्यायचं. असा चिकटसर असा थोडासा हे तयार होतो, तार धरल्यासारखी अशी साखरेच्या पाकाची धरली की मग आठ ते पंधरा दिवसामध्ये छान प्रकारे हे चुंदा तयार होतो. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि सर्व वेलची टाकलेली आहे आणि दोन तीन मिरी आणि दोन तीन लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा असा सर्व मसाला टाकलेला आहे. हा मी मसाला तुम्ही बारीकही करून टाकू शकताय किंवा असा अख्खाही टाकू शकताय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तो मसाला त्याच्यामध्ये घाला. आता आणि पुन्हा सर्व भांडं आपण छान प्रकारे झाकून घ्यायचं आणि दोन ते तीन दिवस छान प्रकारे उन्हात पुन्हा ठेवणार आहे. दोन तीन दिवसामध्ये छान प्रकारे सर्व हे मसाल्याची टेस्ट उरते, निघ त्याच्यामध्ये उतरते. आणि आता आपण स्वच्छ अशी काचेची बरणी घेतलेली आहे, अगदी स्वच्छ करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा आमचुंदा भरणार आहे. हा आमचुंदा अशा प्रकारे छान वर्षभर टिकतो. ही सर्व प्रोसेस करायला ऊन कसं आहे त्याच्यानुसार आठ ते दहा बारा दिवसामध्ये होऊन जाते. ऊन जास्ती असेल तर पटकन होते, कमी ऊन असेल तर थोडासा वेळ लागतो. पण अशा प्रकारे छान प्रकारे हा आमचुंदा होतो. तुम्ही साखरेऐवजी गूळही वापरू शकताय, गुळामध्येही आमचुंदा करता येतो. आता आपण झाकण लावून अशा प्रकारे हा आमचुंदा आपला रेडी झालेला आहे. वर्षभर टिकतो, नक्की ट्राय करा. Thank you.